या ठिकाणी आमचे सहकारी अ, शिवशाही न्यूज चॅनल पंढरपूरचे शिरूरचे प्रतिनिधी सन्माननीय फैजल पठाण अ, यांच्याशी अचानक या ठिकाणी गाठ पडली. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहताय, सोलापूर जिल्हा असेल त्या परिसरामध्ये अ, शिवशाही न्यूज चॅनेल हे सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्या न्यूज चॅनेलचा तीस जुलैला वर्धापन दिन कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिरूरमधून मी पंढरपूरच्या ह्या चॅनेलला मनपूर्वक शुभेच्छा देऊन हे चॅनेल दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगती करो असेच मी या ठिकाणी आपल्या शिरूरकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.